कर्क राशीचा पती आणि कन्या राशीची पत्नी. कर्क राशीचा स्वामी चंद्र याची कन्या राशीचा स्वामी बुधाशी स्वाभाविक परममैत्री असते. दोघांचेही विचार आचार खूप मिळते जुळते असतात. कन्या राशीची पत्नी चोखंदळ, चिकित्सक, हिशेबी वृत्तीची असते. पण ती संसाराची आर्थिक बाजू तर उत्तमरित्या सावरतेच, शिवाय आपल्या पतीचे हळूवार मनही जपते. न सांगता न मागता त्याला कोणत्या वेळी काय अपेक्षित आहे हे मनोमनी ती जाणते. मिथुन राशीची पत्नी हे जाणवत असूनही मनावर घेणार नाही, पण कन्या राशीची पत्नी आपल्या पतीला योग्य रीतीने खुलवते, आधार देते. कर्क राशीच्या पतीने अगदी डोळे झाकून कन्या राशीच्या पत्नीच्या हातात सगळा पगार द्यावा आणि निश्चिंत राहावे. ती त्यातले थोडे तरी पैसे बचत करणार. कन्या ही स्त्री रास व कर्क ही सुद्धा स्त्री रास, त्यामुळे दोघं एकमेकांच्या भावना समजू शकतात, त्याचा योग्य तो आदर राखू शकतात. दोघंही स्त्री सुलभ स्वभाव, मायाळूपणा यांचे धनी असतात. इथे कन्या राशीच्या पत्नीचे वैशिष्ट्य म्हणजे तिचा हा कर्क राशीचा पती जितका संवेदनशील आहे तितका कर्तव्याची जाणीव असलेला एक जबाबदार गृहस्थही आहे, अशी त्याची प्रतिमा समाजात उभी करण्याचा तिचा प्रयत्न असतो. बऱ्याच स्त्रिया मीच करते सगळं, माझ्याच डोक्यावर आहे सगळा भार, पुरुष काय करून सवरून रिकामा, अशी भलावण करत स्वतःचा मोठेपणा मिरवत असतात. पण कन्या राशीची पत्नी मात्र माझ्या पतीच्या शब्दाबाहेर मी नाही, सगळे निर्णय आम्ही दोघं मिळून घेतो, कुठल्याही गोष्टीच्या नुकसानीचे खापर मी पतीच्या माथ्यावर फोडत नाही, अशी वाक्ये बोलते. कुठल्याही प्रसंगाचा, घटनेचा बारकाईने अभ्यास करून त्याचे सगळे तपशील तपासून ती पतीला समजावून सांगून त्याच्या सहमतीने सगळे निर्णय घेते. हम करे सो कायदा, माझंच खरं असा तिचा स्वभाव नसतो. कुठेही ती जाणवू देत नाही की तिचा पती तिच्या विरोधात आहे किंवा आपसात मतभेद आहेत. पतीच्या हातचं बाहुलही होत नाही किंवा नवरा माझ्या मुठीत ग असंही वागत नाही. अगदी मित्रत्वाच्या नात्याने दोघंही समजून उमजून वागतात, एकमेकांना स्वातंत्र्यही देतात, पण दुसरीकडे प्रेम, जिव्हाळा हरपू देत नाहीत. आयुष्यात अनेक वळणं येतात, चढ उतार येतात, पण एकमेकांचा धरलेला घट्ट हात दोघंही सोडत नाहीत. अडचणीत टाकून जात नाहीत की सुखाच्या क्षणात विसरूनही जात नाहीत.
मात्र कधीकधी कर्क राशीच्या पतीला कन्या राशीच्या पत्नीच्या अतिहिशेबीपणाचा, चिकित्सक मनोवृत्तीचा कंटाळा येतो. कर्क राशीचा पती चंचल, वाऱ्याच्या दिशेने उडणारा, जे येईल ते स्वतःमध्ये सामावून घेणारा. तर कन्या राशीची पत्नी द्विस्वभावी, दोलायमान मनस्थितीतली, पण अंतिमतः योग्य निर्णय घेणारी असते. तिच्या काटेकोर स्वभावामुळे यांच्या संसाराची नौका कधीही भरकटत भलत्या दिशेने जात नाही. मुलांचे पालनपोषण दोघंही खूप उत्तम प्रकारे करतात. मायाळूपणा, व्यवहार दक्षता, शिस्त, नीटनेटकेपणा या गुणांचा मुलांमध्ये आविष्कार झालेला असतो. आई वडिलांमधील सामंजस्य, प्रेम, जिव्हाळा, सामाजिक बांधिलकी मुलंही न शिकवता आपोआप शिकतात. त्यामुळे कर्क आणि कन्या ही जोडी उत्तम ठरते.